सिनेसृष्टीत काम करत असताना असे बरेच कलाकार आहेत ज्यांना कास्टिंग काऊचची शिकार व्हावं लागलं. अनेकांनी त्यांच्या कास्टिंग काऊचच्या आलेल्या अनुभवांबाबत खुलेपणाने भाष्य केलं आहे. अशातच एका मराठमोळ्या अभिनेत्रीने कास्टिंग काऊचबाबत तिला आलेला अनुभव शेअर केलाय. ही अभिनेत्री म्हणजे sai tamhankar. सईने आजवर अनेक चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकली. मराठीसह सईने हिंदी सिनेविश्वातही काम करत प्रेक्षकांचं मन जिंकलं. सई सोशल मीडियावरही बऱ्यापैकी सक्रिय असते. आजवर सईने कोणताही वारसा हक्क नसताना स्वबळावर सिनेसृष्टीत स्वतःचं असं स्थान निर्माण केलंय. सांगलीसारख्या शहरातून मुंबईत आलेल्या सईने बरेच कष्ट केले आणि स्वतःचं स्थान मिळवलं. मात्र सिनेसृष्टीत काम करतानाही सईला बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागला. या सर्व गोष्टींवर मात करत सईने खूप मेहनत करत साऱ्यांचं मन जिंकलं. नुकतीच सईने हॉटरफ्लाय या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. यावेळी सईने बऱ्याच गप्पा मारल्या आणि अनेक गोष्टींवर उघडपणे भाष्य केलं. कास्टिंग काऊचच्या अनुभवाबाबत या मुलाखतीदरम्यान सईला विचारण्यात आलं तेव्हा यावर उत्तर देत ती म्हणाली, खूप सुरुवातीला एक मेसेज आला होता, तुमच्यासाठी हा रोल आहे पण तुम्हाला या लोकांबरोबर झोपावं लागेल, अशा शब्दात त्याने मला मेसेजवर सांगितलं. त्यावर मी त्याला सांगितलं, हा मेसेज तू तुझ्या आईला पाठव, बाबांना पाठव, मला परत असा फोन किंवा मेसेज करू नकोस. पंधरा वीस वर्षात पहिल्यांदा अशा प्रकारचा मेसेज आला. यापूर्वी आणि यानंतर परत असं कधीच झालं नाही. मेसेज करणारी व्यक्ती कोण आहे, काय करते हे काही माहीत नसताना ती व्यक्ती मेसेजला माझ्या मते तितकं प्राधान्य नाही. सईने हा अनुभव शेअर करत एक प्रकारे तिच्या सडेतोड व बिनधास्त व्यक्तिमत्वाची झलक दाखवली. सई नेहमीच तिच्या ट्रोलर्सला सडेतोड उत्तर देताना दिसते. हटके व बोल्ड फोटोशूटमुळे ती नेहमी चर्चेत असते. यावरून तिला अनेकदा ट्रोलही करण्यात आलं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.